शुभ सकाळ. Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता दिवस उगवलेला आहे. सकाळचे पावणे सात वाजलेले आहे.
तुम्हाला हे का सोडायचं बोल.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे. तर आम्ही आज केलेले आहे कढी, कांद्याची पात, मेथीची भाजी आणि चपातीचा भुगा.
पाच नाण्याची म्हण ना.
तर आज आम्ही आज सकाळच्या जेवणाला हा मेनू केलेला आहे. या सर्वजण जेवण करायला. तर आता मी आले आहे गोठ्यात, साडे दहा वाजलेले आहेत. तर आता गायांना पाणी दाखवायचे आहे. चला आपण गायांना पाणी दाखवून घेऊ. आता या दोन कालवडींचं पाणी पिऊन झालेलं आहे. आपण मोठ्या कालवडींना पाणी ठेवू. पिलेले आहे आता. आता आपण त्यांना चारा टाकू. तर आपल्या गायांना आपण चारा टाकलेला आहे, त्या चारा खात आहे.
आपण आलो आहे बागेमध्ये, तर आपल्याला आपल्या बागेतील हे असे कोवळे कोवळे शेंडे काढायचे आहे. हे असे शेंडे काढायचे आहे जेणेकरून आपल्या बागाला फुलाचा स्ट्रोक आहे तो मोठा होईल आणि फुलाची साईज होण्यास मदत होते. आज उन्हाचा तडाखाही भरपूर आहे, ऊन खूप लाग खूपच लागत आहे. अजून आमच्या बायकासुद्धा आलेल्या नाही वावरामध्ये, तर त्यांना रोजानी बोलवलेले होतं, त्या देखील अजून आलेल्या नाहीत. आता आपल्या बागेतील आहे ना शेंडे काढायचे काम झालं का आपण मग खुरपून घेऊ. आता आमच्या बागेतील शेंडे काढायचं काम चालू करण्यासाठी आमच्या ताई आलेल्या आहेत. त्यांचं चालू आहे शेंडे काढायचं काम. कोवळे कोवळे शेंडे काढून घेत आहेत त्या. दुपारचे जेवण झालेले आणि थोडा आराम केला आता आम्ही. आता लहान बागातले शेंडे काढून झाले आमचे, बघू शकता तुम्ही सर्व सगळे झाडांचे शेंडे काढून घेतलेले आम्ही. आता वॉटर शूट वगैरे सगळे काढून घेतले आणि आता मोठ्या बागेत जाणार आहे आम्ही आणि तिथले शेंडे काढायला सुरुवात करणार आहे. चला आता शेंडे काढायला जाऊ आपण सगळेजण.